बंधूंनो, हे बघू शकता तुम्ही किती ओलांड्यामध्ये गॅप पडला आहे. तर अशा परिस्थितीत काय करायचं? आत्ता फळछाटणीच्या वेळेला वातावरण फेवरेबल असतं, खोडं भिजलेले असतात, त्यामुळं ओलांडा हा हा फुटत असतो अशा प्रकारे आणि उन्हाळ्यामध्ये फुटत नाही. तर खरड छाटणीला काडी नियोजन करण्यासाठी आपण ह्या डोळ्यांचा उपयोग करून आत्ताच घेतला पाहिजे. यातून एक एक काडी काढून व्यवस्थित काडी नियोजन करण्यासाठी आपण ह्या डोळ्यांचा फायदा करून घेतला पाहिजे. तर अशा ठिकाणी खोडावर असं जे कुठं ओलांड्यावर फुटलं आहे तर ह्या फुटींचा वापर करून आपण काडी नियोजन चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि एक एक शूट ठेवून आपण हे काडी तयार करून घेऊन वलांड्यामध्ये व्यवस्थित काडींचं मॅनेजमेंट, कॅनॉपी मॅनेजमेंट होण्यासाठी आता इथं बघू शकता तुम्ही किती लांब लांब फुटलं आहे. तर प्रॉपर नियोजन करण्यासाठी एक एक शूट हे काडी शूट तयार करून घ्या व व्यवस्थित कॅनॉपी नियोजन पुढच्या वेळेपासून, पुढच्या सीझनपासून करता येईल. धन्यवाद.